नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांना जर नवीन अर्ज करायचा असेल तर त्या ठिकाणी कसा करावा, सोप्या पद्धतीने कसा करावा, दीड हजार रुपये कोणाला मिळतील, अडीच हजार रुपये कोणाला मिळतील, या पेन्शनसाठी कसा अर्ज करायचा ऑफलाईन पद्धतीने ते आज आपण बघणार आहोत. तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे अर्ज केला तर शंभर टक्के लाभ तुम्हाला लवकरात लवकर मिळणार आहे. तर मित्रांनो, काल आपण बघितलं होतं की संजय गांधी निराधार अनुदान योजनेत दिव्यांग बांधवांसाठी जर नवीन प्रकरण करायचं असेल, नवीन अर्ज करायचा असेल नवीन अडीच हजार रुपयासाठी तर खालील कागदपत्रे जमा करून सेतू कार्यालयात ऑनलाईन प्रकरण करून घ्यावे लागणार आहे. नंतर आपल्या तहसील कार्यालय येथे संपर्क साधावा. मग जो अर्ज मी आता सांगणार आहे तो भरायचा आणि सोबत शाळा सोडल्याचा दाखला, वयाचा दाखला, आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी दाखला किंवा स्वयं घोषणापत्र, दिव्यांग प्रमाणपत्र, U D I D card हे सोबत जोडायचं आहे. उत्पन्नाचा दाखला पन्नास हजार रुपयाच्या आतील, दोन फोटो पासपोर्ट साईजचे फोटो लागतील, बँक पासबुकची झेरॉक्स राष्ट्रीयकृत बँकेत डी बी टी लिंक असलेली म्हणजे आधार कार्ड तुमच्या बँक पासबुकसोबत लिंक असणे गरजेचे आहे आणि तुमचा मोबाईल नंबरसुद्धा त्या ठिकाणी लिंक असणे गरजेचे आहे आधार कार्ड आणि बँक पासबुकला. या योजनेकरिता वय अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि तुमच्याकडे जातीचे प्रमाणपत्र असेल तर ते सुद्धा सोबत जोडा. अशा पद्धतीने संजय गांधी निराधार अनुदान योजनेसाठी कागदपत्रे लागणार आहे. तसेच इतर निराधारांनी या पद्धतीने कागदपत्र जमा करायचे आहे. आपण या ठिकाणी बघू शकता सरकारी वेबसाईटवर अशा पद्धतीने माहिती दिली आहे कागदपत्रांसाठीची. सर्व निराधारांनी कसा अर्ज करायचा हे सर्व माहिती डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लवकरात लवकर हा अर्ज करा म्हणजे तुम्हाला लाभ मिळेल. तर चला बघूया कसा अर्ज भरायचा तो. तर मित्रांनो, या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय अपंग निवृत्ती वेतन योजनेखालील अर्थसहाय्यासाठी करावयाचा अर्जाचा व अर्ज तपासणीचा व मंजुरीचा नमुना आहे. मित्रांनो, या पद्धतीचा अर्ज निराधार योजनेचा लाभ घेण्यासाठी करायचा आहे. हा नमुना आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तेरा पानांचा हा अर्ज आहे. तर या ठिकाणी बघा, प्रति तहसीलदार, तालुका, जिल्हा, त्या ठिकाणी तुमचा तालुका जिल्हा टाकायचा आहे. अर्जदाराचे संपूर्ण नाव, ज्या अर्जदाराला निराधार योजनेचा लाभ घ्यायचा आहे, दिव्यांग असेल, विधवा महिला असेल, त्यांनी या ठिकाणी नाव टाकायचं आहे. नंतर पत्ता टाकायचा आहे तुमचा, जो तुमचा गावाचा पत्ता असेल तो तुम्ही राहत असाल तो पत्ता टाकायचा आहे. जन्मतारीख टाकायची आहे आणि वय टाकायचं आहे. महाराष्ट्रातील अधिवास या ठिकाणी टाकायचं आहे. किती वर्षापासून राहता तर तिथं जन्मापासून राहत असेल तर जन्मापासून लिहायचं. अर्जदाराचा आधार कार्ड क्रमांक या ठिकाणी लिहायचा आहे आणि सोबत झेरॉक्स जोडायची आहे. कुटुंबातील व्यक्तींची संख्या किती आहे ती लिहायची आहे.
कुटुंबाचे सर्व मार्गांनी मिळणारे एकूण वार्षिक उत्पन्न किती आहे? तर दिव्यांग बांधवांसाठी पन्नास हजाराच्या खालील उत्पन्नाचा दाखला लागतो, तरच या ठिकाणी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळतो. तर पन्नास हजार दिव्यांग असेल तर पन्नास हजार आणि इतर कोणी लाभार्थी असेल तर एकवीस हजार लिहावं लागेल या ठिकाणी. जातीचा प्रवर्ग पोटजात नमूद करावी. मग तुम्ही कोणत्या जातीतील आहे त्या जर खुला असेल तर त्या ठिकाणी तुमच्या जातीचं नाव लिहायचं आहे. तुम्ही जर अनुसूचित जातीत येत असेल तर त्या ठिकाणी तुमच्या जातीचं नाव लिहायचं. कुठल्या तरी एका ठिकाणी तुम्हाला जातीचं नाव लिहायचं आहे. निराधारांचा प्रवर्ग जर आता तुम्ही वृद्ध असाल तर या ठिकाणी वृद्धला या ठिकाणी टिक करायची किंवा इथं लिहायचं वृद्ध. अपंगचा जो प्रवर्ग आहे, तुम्ही अंध असाल तर या ठिकाणी अंध लिहायचं आहे आणि अस्थिव्यंग असाल तर त्या ठिकाणी तुमची टक्केवारी टाका की तुम्ही कोणत्या कॅटेगरीत आहेत दिव्यांग ते या ठिकाणी टाकायचं आहे, नमूद करायचं आहे, टक्केवारी पण लिहायची आहे. आजार या ठिकाणी तुम्ही जर आजार असते आजारी असाल, क्षयरोग, पक्षाघात, प्रमस्तिष्कघात, कर्करोग, एड्स, कुष्ठरोग, शिक सिकल सेल असं असेल तर त्या ठिकाणी तुम्ही लिहायचं आहे, प्रमाणपत्र क्रमांक लिहायचा आहे आणि त्या ठिकाणी टाकायचं आहे. महिलांचा प्रवर्ग, जर महिला भ भरणार असाल अर्ज तर निराधार महिला, घटस्फोटित प्रक्रियेतील महिला असं त्या ठिकाणी लिहायचं आहे. घटस्फोट झालेले घटस्फोट झालेले परंतु योजनेत विहित केलेल्या उत्पन्न मर्यादेपेक्षा कमी पोटगी मिळालेले असं त्या ठिकाणी आपली कॅटेगरी टाकायची आहे. अत्याचारित महिला, वेश्या व्यवसायातून मुक्त केलेली महिला, परित्यक्त्या महिला असं या ठिकाणी टाकायचं आहे. आत्महत्या केलेले शेतकऱ्यांचे कुटुंब या ठिकाणी टाकायचं आहे. उत्पन्न मर्यादेनुसार सदर कुटुंब पात्र असणे आवश्यक आहे. अनाथ मुले, मुलगा मुलगी, तृतीयपंथी आहे का, मग या ठिकाणी असं पूर्ण माहिती भरायची व्यवस्थित. मी असे जाहीर करतो की करते की मी वर दिलेली माहिती सत्य व बिनचूक असून मी शासनाच्या अन्य कोणत्याही योजनेखाली नियमित मासिक आर्थिक लाभ घेत नाही. सदरची माहिती चुकीची आढळल्यास माझ्या विरुद्ध फौजदारी कारवाईस इतर कारवाईस करण्यास मी पात्र असल्याची मला जाणीव आहे. या ठिकाणी स्थळ म्हणजे ठिकाण टाकायचं आहे, दिनांक टाकायचा आहे ज्या दिवशी भरणार आहे, अर्जदाराची सही आणि अर्जदाराची सही व अंगठ्याचा ठसा बंधनकारक आहे, तिथं सही करायची आणि अंगठ्याचा ठसा या ठिकाणी द्यायचा आहे. माझ्या समक्ष श्री तुमचं नाव लिहायचं आहे, सही व अंगठ्याचा ठसा दिलेला आहे. साक्षीदाराचं नाव लिहायचं आहे, तुमच्या ओळखीतल्या माणसाचं तिथं घरच्यांचं लिहिलं तरी चालेल आणि साक्षीदाराची सही आणि दिनांकासह लिहायचं आहे. मी आवश्यक त्या चौकशीनंतर प्रमाणित करतो की वरील माहिती बरोबर आहे. वरील माहिती चुकीची असल्यास प्रस्तुत योजनेत लाभ मिळावा यासाठी या अर्जाची शिफारस करीत आहे. या ठिकाणी तपासणी अधिकारी त्यांची ती सही करतील. मग अशा पद्धतीने तपासणी अधिकारी जे असतील ते सही करतील, तहसीलदार सही करतील. समितीचे अभिप्राय ज्यावेळेस समितीचा या ठिकाणी मीटिंग होईल त्यावेळेस या समितीतील सदस्य या ठिकाणी अभिप्राय देतील आणि मंजूर झाला अशा पद्धतीनं लिहितील. मग आता आपल्याला काही प्रमाणपत्र लागणार आहे तर या ठिकाणी समजा जर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा लाभ मंजुरीचे आदेश. मग या ठिकाणी मंजुरीचा आदेश हे या ठिकाणी तहसील कार्यालयामार्फतच आपल्याला दिला जाईल. मग ही सर्व माहिती तहसील कार्यालय लिहेल, त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला काही भरण्याची गरज नाही. मग अत्याचारित महिलांसाठी प्रमाणपत्र आहे, हे प्रमाणपत्र मात्र आपल्याला आणून द्यावं लागेल. अत्याचारित महिलांसाठी दुसरं प्रमाणपत्र आहे, पोलिसांचे सही घेऊन आपल्याला आणावं लागेल. पहिलं जे आहे ते डॉक्टरांची सही लागेल त्यावर. नंतरचं प्रमाणपत्र आहे वेश्या व्यवसायातून मुक्त केलेल्या स्त्रीबाबत द्यावयाचे प्रमाणपत्र, महिला व बालविकास विभागाची सही लागेल. हे दिव्यांग बांधवांना भरण्याची गरज नाही. घटस्फोटित स्त्रियांसाठी हे या पद्धतीनं प्रमाणपत्र आहे. तलाठी ग्रामसेवक यांची सही त्या ठिकाणी लागणार आहे. अनाथ मुला मुलींबाबतची ग्रामसेवक नगरपालिका कोण असेल त्यांची सही या ठिकाणी लागणार आहे. सर्वांना हे देण्याची गरज नाही. या ठिकाणी हे स्वयं घोषणापत्र मात्र सर्वांना द्यावं या ठिकाणी द्यावं लागणार आहे. तुमचा फोटो या ठिकाणी लावावा लागणार आहे. स्वयं घोषणापत्र करून देणाऱ्याची सही अंगठा या ठिकाणी लागणार आहे. तुमचंच नाव या ठिकाणी लिहायचं आहे. नंतर या ठिकाणी बघा खाली पात्रता निकष या ठिकाणी दिलेले आहे. किमान पंधरा वर्षाचा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. श्रावणबाळसाठी ची ही तरतूद आहे. तर अशा पद्धतीने हा अर्ज भरायचा आहे व्यवस्थित आणि तहसील कार्यालयात सेतू केंद्र असतं त्या ठिकाणी नेऊन जमा करायचा आहे. तिथे ते पावती फाडतील, ती पावती फाडली की तुम्हाला तारीख देतील की किती तारखेपर्यंत तुमचा अर्ज मंजूर होईल, तुम्ही कधी असाल तर त्या पद्धतीनं त्या ठिकाणी तो अर्ज भरून जमा करायचा आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही सर्व कागदपत्रे लावून हा अर्ज सेतू कार्यालयात जमा केल्यानंतर तुम्हाला ज्या तारखेला सांगितलं आहे त्या तारखेला ती पावती घेऊन जायची आणि त्या ठिकाणी आपला मंजुरीचा आदेश घ्यायचा आणि मंजुरीचा आदेश घेऊन सर्व कागदपत्रांसहित तहसील कार्यालयात हा अर्ज जमा करायचा आहे. नंतर तुम्हाला काही दिवसात हा पगार सुरू होऊन जाईल.
तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा अर्ज दिलेला आहे, त्या अर्जाची प्रिंट काढून तुम्ही घ्या आणि तो अर्ज तुमच्या हाताने लिहा. तुम्हाला समजले नसेल तर कमेंटमध्ये आणखी काही माहिती विचारू शकता. तर मित्रांनो, लवकरात लवकर हा अर्ज करा. जर तुम्हाला भरता येत नसेल तर जवळच्या कोणाजवळून भरून घ्या. तर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.